नमस्कार सर्वांना, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज वरदला सुट्टी आहे, त्यामुळे मी वरदला आता गार्डनमध्ये खेळायला घेऊन आली. आता 11:30 वाजले सकाळचे आणि आज पावसाचं वातावरण पण आहे, त्यामुळे आज पाऊस येईलच बहुतेक. तर हे आहे आमच्या सोसायटीचं गार्डन आणि आज कुणीच नाही आहे सकाळी सकाळी गार्डनमध्ये, नाहीतर तशी लहान मुलं असतात, पण आज नाही आहे. तर आज Varad एकटाच इथं खेळतोय. तर वरदला माती खेळायला आवडते म्हणून माती खेळतो इथं. काय खेळतो बाळा? विहीर बनवतो. Varad बनवते विहीर. पावसाचं वातावरण झालंय. तर आधी Varad जेव्हा स्कूलमध्ये जात नव्हता ना, तेव्हा मी वरदला रोज खाली खेळायला घेऊन यायची गार्डनमध्ये, सकाळची पण आणि संध्याकाळची पण. पण आता जसं वेळ मिळेल ना तसं घेऊन येते. तर त्याला काल आज सुट्टी होती म्हणून म्हटलं आज आवरलंय चल घरातलं तर, आणि आज वरदला सुट्टी मिळाली आहे. आणि आधी ना कधी कधी ना दुसऱ्यांच्या काय म्हणतात, कधी कधी ना दुसऱ्यांमुळं आपल्या आनंदावर पाणी फिरतं. तर ना आम्ही गावाला फक्त 2 दिवसच राहिलो गणपतीला. तर गणपतीला जायच्या आधीच मी वरदच्या टीचरला विचारलं होतं की गौरीच्या सुट्ट्या असतात का, कारण वरदला ह्या वर्षीच स्कूलमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळं माहीत नाही त्या स्कूलला सुट्ट्या असतात की नाही. काही काही स्कूलला सुट्ट्या नसतात पण गौरी बसायच्या. तर मग ते बोलले की नाही आहेत सुट्ट्या. मग मी म्हटलं ठीक आहे, 8 दिवसाची एवढी सुट्टी टाकण्यापेक्षा मग 2 दिवसच जाऊन येऊ. पण जेव्हा मंगळवारी रात्री मेसेज आला ना की बुधवार गुरुवार सुट्टी आहे, तर ना असं वाटलं की यार 3 दिवसाची सुट्टी टाकली असती तर वरदने एन्जॉय केलं असतं मस्त गावाला गणपती. तर शनिवार रविवार तर त्याला सुट्टीच असते आणि परत सोमवारी ईदची पण सुट्टी आली. अशा भरपूर सुट्ट्या आलेल्या आहेत ह्या आठवड्यात मुलांना स्कूलला. तर काय आता मग <laughs> लहानपण किती भारी असतं ना. खरंच प्रत्येक आईवडिलांनी ना आपल्या मुलांचं लहानपण पाहिलं पाहिजे. पैसा किंवा जॉब आज ना उद्या करता येईल, पैसा आज ना उद्या कमावता येईल, पण मुलांचं हे जे लहानपण आहे ते परत नाही येणार, ते आत्ताच पाहायला मिळणार. त्यामुळे मुलांचं लहानपण ना खरंच जगा त्यांच्यासोबत. जेवढा जास्त वेळ तुम्हाला मुलांना देता येईल ना तेवढा जास्त वेळ तुम्ही आता त्यांना द्या, कारण हे लहानपण परत परत नसतं आणि तुम्ही त्यांच्यासोबत लहान होऊन जगा. पहा किती आनंद मिळतो तुम्हाला त्यामध्ये. आता माती खेळत असताना वरदला ही चावी मातीमध्ये सापडली आणि ह्या चावीला पूर्ण असा गंज पकडलाय, तरी पण वॉचमॅनकडे देऊ. दे ती चावी माझ्याकडं, आपण वॉचमॅनकडे देऊ, बघू दे. वॉचमॅनकडे देऊ, चालते का नाही काय माहिती चावी, पण ठीक आहे देऊन पाहू आपण.
मग ते गाणं टाक ना, सपनो ते गाणं टाक.
सपनो का?
हा.
सपनो का ओ. Varad ला ना ड्रॉइंगची खूप आवड आहे, म्हणजे असा दिवस जातच नाही एक पण की तो एखादी ड्रॉइंग करत नाहीत. आता त्याने माझ्याकडून शेप काढून घेतले आणि ते कलर केले. तर माझ्यासोबत आज असं झालं की मी आज मशीनमध्ये कपडे टाकले धुवायला. तसं तर मी कधीच टाकत नाही, ड्रायला टाकते फक्त. आणि आज ना गुरुवार होता, तर मागच्या गुरुवारी लाईट गेली होती म्हणून मला वाटलं ह्या गुरुवारी जाणार नाही, पण ना 10 वाजताच लाईट गेली आणि मशीनमध्ये तसेच त्या पाण्यात कपडे अडकले. आणि मग म्हटलं चला परत लाईटची वाट पाहूया. मग मी Varadला खेळायला घेऊन गेले होते खाली आणि मग वरती येऊन पाहिलं तर लाईट आली होती. मग मी मशीन चालू केली. तर तुमच्यासोबत पण असं कधी घडलं आहे का, मशीनमध्ये कपडे टाकले आणि लाईटच गेली? तर माझ्यासोबत हे पहिल्यांदाच घडलं होतं. आणि मी जी झाडं लावली होती ना ती छान आता फुटायला लागलेली आहेत. आणि आज मला ना तूप करायचं होतं, त्यासाठी मी ही जी 15 दिवसाची साई साचून ठेवली होती ना डब्यामध्ये, ती मी फ्रीजमधून काढून घेतली आणि त्या एका पातेल्यामध्ये ती टाकून घेतली. आणि हे पातेलं मी 4-5 तास तरी असंच बाहेर ठेवणार आहे, म्हणजे साई जी आहे ती नॉर्मल टेम्परेचरला येईल. आणि दुपारी 3 वाजता Varadला झोपी लावता लावता मला झोप लागून गेली. तशी मला झोप लागत नाही दिवसा, पण कधी कधी Varadच्या शेजारी झोपले की झोपतेच. पण आपली जी ठरलेली कामं असतात ना ती झोपेत पण आठवतात आणि अचानक डचकून जाग येते की नाही मला माझं ते काम करायचं राहिलेलं आहे. तसंच माझं झालं, अर्ध्या तासातच मी लगेच उठले आणि येऊन लगेच मग मी तूप करायला घेतलं. लोणी काढायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर मी नाही तर कोमट पाणी करून यामध्ये ओतलं आणि मी ना त्यामध्ये दही टाकलं नव्हतं साई साचवायच्या वेळेस, त्यामुळं मी काही ताक काढणार नाही. तुम्ही जर त्यामध्ये दही टाकलं तर यामधून ताक पण खूप छान निघतं. तर कोमट पाणी मी नेहमी टाकते. कोमट पाणी टाकलं ना की एकदम पटकनी असं लोणी निघतं. तर थोडंसं फास्ट फिरवायचं जेणेकरून ना पटकनी लोणीवरती येतं आणि थोड्याच वेळात अगदी लोणी लगेच वर यायला लागलेलं आहे. आणि जे पाणी असतं ना ते खाली राहतं आणि लोणी लोणीवरती येतं. तर कोणी कोणी मिक्सरमध्ये पण करतं, भरपूर पद्धती आहेत तशा लोणी काढायच्या, पण मी हे करते. आता हे पाणी पण मी ओतून देणार आहे. तर Varad लहान होता ना तेव्हापासून मी घरीच तूप करते. कच्चं तूप आणलं ना ते पुरत पण नाही आणि घरच्या तुपाला जशी हे असते ना तशी सर विकतच्या तुपाला येतच नाही. मी पाठीमागेच संपलं होतं तूप म्हणून आणलं होतं, पण बाहेरचं तूप का काय माहिती लगेच संपून पण जातं. तसं घरचं तूप ना दुसऱ्या आठवड्याचं तूप निघतपर्यंत तरी पुरतंच. तर मी 15 दिवसाला किंवा 8 दिवसाला तूप करत असते आणि साई पण छान येते त्यामुळं. आणि पहा किती भारी लोणी निघलेलं आहे आणि एकदम पटकन असं निघलेलं आहे. तर आता हे लोणी निघलेलं आहे, आता हे मी गॅसवरती ठेवणार आहे आणि याच्यात जे काही पाणी राहिलं आहे ना ते गॅसवरती ठेवल्यावरती आपोआप जळून जाईल आणि तूप तूप आहे ते वरती येईल. तर आता मी इकडं ठेवून देते आणि तोपर्यंत मी बाकीची कामं करते. तर आज मला आळूच्या वड्या करायच्या होत्या, पण ना मला ना आळूच्या वड्या करायचा आज कंटाळाच आला होता, कारण की मोडपून वगैरे करायचं. मग म्हटलं जरा वेगळ्या पद्धतीने करावं, तर त्याची रेसिपी मी शॉर्ट म्हणून टाकलेली आहे शॉर्टमध्ये, तर ती नक्की पहा कशी केलेली आहे. तर आता 5 वाजले होते, तर म्हटलं चहा करावा. तर मी माझ्यासाठी चहा ठेवते, Varad तर अजून झोपलेलाच आहे. तर मग मीच एकटी घेते चहा करून. आणि चहाची हल्ली ना खूप सवय लागलेली आहे, बंद करायचं खूप ट्राय करते, पण दिवसातून एकदा तरी घ्यावं वाटतं, त्याने फ्रेश होतो मूड पण आणि थकवा आलेला असेल तर तो पण जातो. पण साखर एकदम थोडीशी टाकते मी, जास्त साखर टाकत नाही, पण तरीसुद्धा साखर जातेच आणि साखर जास्त नाही गेली पाहिजे आपल्या पोटामध्ये. आणि काही काहींच्या शरीराला ती पचत पण नाही, जसं की माझं, म्हणजे मला गोड पदार्थ, तेलकट पदार्थ जास्त खाण्यात आले की माझी तब्येत लगेच वाढते. त्यामुळं तर मी गावावरून जो गवती चहा आणला होता ना, तो अजून पुरून पुरून वापरते. तो गवती चहा टाकून मी चहा बनवला आणि गवती चहाचा चहा मला खूप आवडतो, असं वाटतं की रोज तोच चहा प्यावा. तर इथं मी चहा माझा गाळून घेतला होता. मला गुरुवारचा उपवास असतो, त्यामुळं मी राजगिऱ्याचे लाडू चहासोबत खायला घेतले. आणि मी आता चहा आणि राजगिऱ्याचे लाडू घेऊन गॅलरीमध्ये येऊन बसले जरा वेळ आणि गॅलरीमध्ये इथं खात होते. त्यानंतर मग मी वड्या केल्या होत्या आळूच्या, त्या पण मी शिजायला ठेवल्या होत्या आणि त्या पण छान अशा शिजून तयार झाल्या होत्या. आणि Varad उठला आणि त्याला खायचे होते पॉपकॉर्न, म्हणून मग म्हटलं त्याला पॉपकॉर्न पण तयार करून द्यावे. आणि माझी एक सवय आहे, जेवढी भांडी रिकामी झालेली आहेत ना तेवढी मी लगेच घासून टाकते, म्हणजे किचनवर जास्त पसारा पण राहत नाही आणि एकदम भांड्यांचा लोड पण येत नाही घासायला. तर ही सवय मला भरपूर दिवसांपासून आहे, म्हणजे लग्नानंतर. आणि Varad इथं आलेला आहे, पॉपकॉर्नची वाट पाहतोय की कधी होणार कधी होणार. मग आता मी सगळ्यात आधी त्याला पॉपकॉर्न खायला देणार आणि मग माझी कामं करणार, म्हणून मी इथं लगेच हात धुवून घेतला. म्हटलं आधी त्याला खायला द्यावं आणि मग आपली राहिलेली जी कामं आहेत ती करावी. आणि खाली गणपतीला पण जायचे, त्यामुळं मी स्वयंपाक लवकरच करून घेते, जेणेकरून मग मुलांना खाली खेळायला घेऊन जाता येतं. आणि तूप पण छान कढून तयार झालेलं आहे. तर पहा मस्त असं तूप झालेलं आहे. तर 15 दिवसाच्या साईमध्ये किंवा 8 दिवसाच्या साईमध्ये ना पावशेर ते अर्धा असं तूप निघतं. तर माझा स्टीलचा डबा जो आहे ना तो अर्धा भरला होता, म्हणजे आता न सांगता नाही यायचं मला नक्की पावशेर होतं की अर्धा, पण पावशेर तर निघतंच निघतं. तर छान असं तूप माझं निघलेलं आहे घरगुती, आणि जे की मी Varadला अगदी लहानपणापासून देते घरी केलेलंच. रात्री पहा Varad इथं खेळणी भरून ठेवत होता आणि सुट्टी असली की घरामध्ये सगळीकडे अशी खेळणीच पडलेली असतात, पण मी खेळून देते कारण हेच वय आहे खेळणी खेळायचं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.